या देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रभाई मोदी यांची पंधरा वर्ष गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून असलेली कारकीर्द चौदा ते चोवीस दोन वेळा पंतप्रधान होऊन आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले ती पंतप्रधान म्हणून कारकीर्द यातून सर्वसामान्य माणसांचा त्यांच्यावरचा विश्वास इतका वाढलाय यांच्या नेतृत्वाखाली सरकार फॉर्म होऊ देत त्या त्या खोटा खोटा, खोटा की त्या राज्याचा त्या राज्यातल्या माणसाचा विकासच होणार त्याला अपवाद चोवीसशी लोकसभा थोडी राहिली खोटा नॅरेटिव्ह खोट खोटा समज निर्माण केला गेला आणि तो लोकसभेनंतर लोकांनाही कळला की गडबड झाली अनेक जण मोदीजींना लोकसभेत मत न देणारे पस्तावले आणि म्हणाली आपली मोठी चूक झाली ती त्यांनी विधानसभेत करेक्ट केली त्यावेळी लोकसभेतल्या खोट बोलवून मिळालेल्या यशानंतर विरोधकांना असं वाटलं होतं की मोदीजींचा करिश्मा राहिला नाही पण त्यानंतर होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत त्यांचं लक्षात आलं की मोदीजींचा करिश्मा संपलेला नाही मोदीजींचा करिश्मा संपणार नाही त्याप्रमाणे हरियाणातही यश मिळालं महाराष्ट्रातही यश मिळालं आणि दोन्ही ठिकाणी वन यश मिळालं दिल्ली मध्ये जवळजवळ ती स्थिती आहे अजूनही सगळे फायनल रिझल्ट येऊ द्या कारण दिल्लीतले मतदारसंघ छोटे आहेत ऐंशी हजार नव्वद हजार म्हणजे पुण्यामध्ये प्रभाग जो असतो त्याच्यापेक्षा सुद्धा ते छोटे आहेत पुण्यातले काही प्रभाग एक लाख सत्तावीस हजार असतात पण त्यामुळे थोडं निकालाचा निवडणूक आयोगाने शेवटचं वाक्य घोषित होईपर्यंत थांबू परंतु था जवळजवळ क्लिअर आहे की सरकार तर येत आहे परंतु चांगल्या मार्जिनच सरकार येत आहे आणि त्यातून हे सिद्ध झालं की मोदीजींचा करिश्मा संपला नाही संपणार नाही आणि करिश्मा हा शब्दही नाही सामान्य माणसाला विश्वास आहे असं आहे की त्यांनी दावा केलेला पोल ठरला रिझल्ट म्हणून दिसत आता सुरू होईल काल जसं राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही आकडे मांडण्याचा प्रयत्न केला अनेक वेळा निवडणूक आयोगाने त्याच्यावरची आपली बाजू मांडली आहे निवडणूक आयोगाने कालच्या प्रेस कॉन्फरन्स नंतरही म्हटलंय की यावर आम्ही उत्तर देणार आहोत परंतु लोकांनाही लक्ष आलं की अरे तीस तीस कॅसेट काय झालं होता कर्नाटकात यश मिळालं की आयोग आपलं हे ईव्हीएम चांगला केंद्रामध्ये एनडीए ची एची झाली ईव्हीएम चांगला आणि लगेच महाराष्ट्रात निकाल लागले किंवा घोटाळे झाले येऊन झाले हे काही लोक आता अशा काही लोकांच्या प्रतिक्रिया म्हणणं

आणि त्या नंतर आता रिझल्ट झाल्यानंतर तर काँग्रेस या कोणाला म्हणजे काँग्रेस मधून म्हणजे त्या आघाडीतून इतरांनी बाहेर पडण्यापेक्षा तर काँग्रेसच बाहेर पडेल की तुमचं तुम्हाला लख लावलं मत भाजपला कशी काय मिळू शकतात काय भाजप वाढलेला जादूची कांडी आहे काय तुम्हाला काळी जादू शिकली आहेत का असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे संजय राऊतांना अशा प्रकारे जादूच्या कांडीने रिझल्ट चांगले मिळतात असं वाटत असेल त्याने रोज सकाळी प्रेसशी बोलण्यामध्ये वेळ न घालवता साधना करावी आणि ते जादूची कांडी शोधावी भाजपचे भाजपचे आता एक दोघाधिकाची समिती झाली प्रत्येक नाव त्या त्या जिल्ह्याला अधिकार ठेवले नाही प्रत्येक नाव येत्या समितीकडे जाईल शहा होईल त्याला जो लाव प्लस मायनसच बघितले जातील बहिणी केलेलं आहे असं आहे की दोन कोटी बेचाळीस लाख महिलांना मिळालं कसं आहे ग्लास अर्धा रिकामा आहे असं म्हणायचं का ग्लास अर्धा भरलायच हे ग्लास अर्धा रिकामा आहे म्हणतो आम्ही ग्लास अर्धा भरलाय म्हणतो दोन कोटी बेचाळीस लाख म्हणजे पाच लाख महिलांची एलिजिबल नसल्यामुळे जर वजा झाली त्यांच्याकडे कार आहे त्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे एका घरामध्ये जास्त महिलांनी घेतलेला आहे अशी पाच लाख पाच लाख देतोय किती दोन कोटी बेचाळीस लाख म्हणजे अजूनही दोन कोटी सव्वीस लाख महिला मिळेल त्यामुळे त्याच्यामध्ये असा आरडाओरडा करण्याचे कारण आहे तुमचं म्हणणं असं आहे का की जे एलिजिबल नाही इन्कम टॅक्स भरणारे आहेत त्यांना द्या मला हाही निर्णय झालेला आहे की त्यांच्यावर कारवाई होणार नाही हाही निर्णय झालाय की त्यांच्यावर परत घेतले जाणार नाही मी अगदी दाव्याने सांगतो कारण कॅबिनेट मध्ये चर्चा झाली की आता तुमचे गेलेले कुठे कुणा परत घेत बसतात पुढे तर पुढे जायचं नाही असं ठरवं लागेल परवा बांद्र्याच्या थडुमल सहानी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेलो एकशे अठ्ठेचाळीस मुलींना एक, एक रुपये न भरता ऍडमिशन मिळालं आणि आमच्या डिपार्टमेंटचे पैसे कॉलेजेसनं जायलाही सुरुवात झाली त्या थरुमल सहाणीला त्या दिवशी जवळजवळ एकशे च्या चा, एकशे अठ्ठेचाळीस मुलींच्या फीची रिएम्बर्समेंट मिळाली होती एक पण मुली अशी नाही मिळाली मला की जे असं म्हणाल की बा माझे पैसे घेतले असे ना आणि मी ठरवलंय की प्रत्येक आठवड्याला एक कॉलेज करणार पुढच्या आठवड्यातलं कॉलेज सांगा मी असं आहे की विद्यापीठांमध्ये ज्या सातशे जागा आम्ही सँक्शन केल्या आहेत ज्यात गोंडवाना युनिव्हर्सिटीने घाईने भरल्या पण बाकीच्या युनिव्हर्सिटीच्या रोस्टर फिक्स करणं मध्येच एस सीबीसी आरक्षण मिळाल्यामुळे पुन्हा रोस्टर बदललं याच्यामध्ये त्यांचं राहिलं आणि राज्यपाला त्याच्यावर स्टे दिला आम्ही राज्यपालांना विनंती करतोय की कधी नव्हे ते वीस वर्षानंतर आम्हाला एकवीसशे कॉलेजेससाठी आणि सातशे विद्यापीठांसाठी भरती करायला परवानगी मिळाली तर तुम्ही हा स्टे उठवा त्यांचं म्हणणं असं की एमपीएससी ने घ्याव्या ते फार प्रॅक्टिकल नाहीये मग त्यांचं म्हणणं आहे की निदान तुम्ही जे इंटरव्ह्यू घेता तुम्ही जे सिलेक्शन करता त्याची कार्यपद्धती मला लिहून द्या ती काल दिली आहे की किती आम्ही पारदर्शकपणे करतो नव्याने काही तुम्हाला पारदर्शकतेसाठी मुद्दे जोडायचे जसं ते म्हणाले की इंटरव्ह्यूचं व्हिडिओ शूटिंग व्हावं आम्हाला आहे मुळात राज्यपालांचे दोन जण त्या सिलेक्शन कमिटीवर असतात असं ते काय म्हणतात मला माहित नाही पण राज्यपालांवर टीका करणं चुकीचं तुम्हाला हेतूही नाही मी त्या स्वभावाचाही नाही फक्त आम्ही त्यांची जी थोडी अपुरी माहिती आहे ती पूर्ण करतो त्याच्यातून सातशे रिक्रुट रिकुर, मिळालेली मोठी आहे आणि मग आम्ही मान्य अजितदादाना कन्व्हिन्स केलंय की सतरा पंच ते पंचवीस जेवढे रिटायर झाले तेवढ्या तरी जागा आम्हाला भरायला द्या ते अजितदाना मान्य केलं आणि त्या होते चार हजार असतील आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क शूटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस